पुन्हा स्वागत. सामाजिक न्याय मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते Sanjay Shirsat यांनी एका भर सभेमध्ये साडेतीन वर्षांपूर्वी केलेल्या बंडखोरीचा किस्सा सांगत आमदार Balaji Kalyankar यांच्याबाबत गौप्यस्फोट केला. बंडखोरीवेळी आमदार Balaji Kalyankar यांना आम्ही घेऊन गेलो होतो, पण त्यावेळी ते खूप नाराज होते. हॉटेलवरून उडी मारतो असं कल्याणकर म्हणाले होते, असा गौप्यस्फोट शिरसाटांनी केला.
बंडखोरी केली. त्या टायमाला ह्याला बी आम्ही घेऊन गेलो होतो. आता याची पहिली वेळ मायला चुकून झालं आमदार यांनी म्हणलं आम्हाला घेऊन चालले, मतदारसंघात गेलं तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल, मायला आलेली संधी येत गेली, जेवतच नव्हता. एकदा तर म्हणते हॉटेलच्या वरून उडीच मारतो.